नमस्कार, मी अनुपमा पंडित, सहाय्यक लेखा अधिकारी, प्रधान महालेखाकार, लेखा व हकदारी, मुंबई कार्यालयातर्फे पेन्शन प्रस्तावासंबंधी येणाऱ्या त्रुटी व अडचणी दूर करण्यासाठी येथे मार्गदर्शन करीत आहे. प्रधान महालेखाकार, महाराष्ट्र, मुंबई स्थित महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत 15 जिल्हे व त्यांचे तालुके यातील सर्व शासकीय कार्यालयातील निवृत्ती वेतनासंबंधीचे प्रस्ताव आमच्या कार्यालयाकडे येतात. सदर प्रस्ताव योग्यरित्या तसेच अचूक नमुन्यामध्ये भरून सादर केल्यास पेन्शन प्रस्तावाचा निपटारा योग्य व जलदरित्या करणे सोयीचे जाईल. त्या दृष्टीने काही मार्गदर्शक व आवश्यक सूचना आपल्या निदर्शनास आणून देत आहोत. त्या अनुषंगाने शासकीय कार्यालयाने आपला कर्मचारी सेवानिवृत्त होण्याच्या किमान 2 वर्षे अगोदर त्याच्या सेवानिवृत्ती प्रस्तावाची तयारी सुरू करावी. 1. सेवा पुस्तक अद्ययावत करावे. 2. असाधारण रजा नोंदी. 3. कार्यालयीन चौकशी, त्याचे निराकरण आदेश इत्यादी. 4. वार्षिक वेतनवाढी, वेतन निश्चितीच्या अद्ययावत नोंदी. 5. पाचवी, सहावी व सातवी वेतन निश्चिती वेतन पडताळणी पथकाकडून करून घेणे. 6. कुटुंब निवृत्ती, उपदान, गट विमा योजना, भविष्य निर्वाह निधी यासाठी अद्ययावत नामनिर्देशन करून घेणे. या सर्व नोंदी सेवा पुस्तकात योग्यरित्या घेण्यात याव्यात व कार्यालय प्रमुखाच्या सही शिक्क्यांनी साक्षांकित कराव्यात. ज्या कार्यालयांची नोंद सेवार्थ प्रणालीमध्ये झाली आहे त्यांनी त्यांचे प्रस्ताव ऑनलाईन पाठवावेत. ऑनलाईन फॉर्म पूर्णरित्या भरून पाठवावा. तसेच शेवटच्या पानावर सेवानिवृत्त कर्मचाऱ्याची स्वाक्षरी व खाली शेवटी कार्यालय प्रमुखाची सही व शिक्का घेण्यात यावा. तसेच जी कार्यालये सेवार्थ प्रणालीशी जोडलेली नाहीत त्यांनी सेवापुस्तक अद्ययावत झाल्यावर शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त होण्याच्या किमान 6 महिने आधी सेवानिवृत्तीचा प्रस्ताव आवश्यक त्या सर्व नमुना फॉर्मसह या कार्यालयात सादर करावे, जसे की फॉर्म 7, फॉर्म 6, फॉर्म 5, फॉर्म 3 आणि अंशराशीकरण म्हणजेच कम्युटेशन. अंशराशीकरण फॉर्म अ किंवा ब, ना चौकशी प्रमाणपत्र, ना देय प्रमाणपत्र ऑफलाईन पद्धतीने सेवा पुस्तकासह या कार्यालयात सादर करावे. लक्षात घ्या, अंशराशीकरण हे ऐच्छिक आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या इच्छेनुसार 0 ते 40% दरम्यान पेन्शन विक्री करण्याचा अधिकार पेन्शनरला आहे. नमुना 7 प्रपत्र कार्यालय प्रमुखाने महालेखाकार कार्यालयास पेन्शन प्रकरण पाठविण्याच्या पत्राचा नमुना आहे. स्तंभ 1मध्ये कर्मचाऱ्याचे नाव, स्तंभ 2मध्ये निवृत्त कर्मचाऱ्याकडून येणाऱ्या शासकीय वसुलीचा उल्लेख, ती येणी ज्या मुख्य लेखाशीर्षाखाली येतील त्याचा स्पष्ट उल्लेख करावा. स्तंभ 3 अ व ब पैकी केवळ स्तंभ अ भरावा. स्तंभ अ म्हणजे विभागीय चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नाही.
स्तंभ ब म्हणजे विभागीय चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित आहे व अस्थायी पेन्शन दिलेली आहे. जर विभागीय चौकशी प्रलंबित असेल तर पेन्शन प्रकरण पाठवता येणार नाही. स्तंभ 4, नमुना 7 कार्यालय प्रमुखानेच साक्षांकित करावा, अन्य कोणी स्वाक्षरी करू नये. स्तंभ 5, जर पेन्शन प्रकरण कार्यालय प्रमुखाचे स्वतःचे असेल तर असे प्रकरण उच्च अधिकाऱ्याच्या स्वाक्षरीने पाठवावे. शिक्षण विभागाने अशासकीय अनुदानित माध्यमिक शाळा व महाविद्यालयातील पेन्शन प्रकरणे पाठविताना या सर्व प्रपत्रांव्यतिरिक्त पुढील कागदपत्रे सुद्धा पाठवावी. 1. शाळा किंवा महाविद्यालयाचे मान्यता प्रमाणपत्र. 2. कर्मचाऱ्याचे पूर्णवेळ सेवा असल्याचे प्रमाणपत्र. 3. अंशदायी भविष्य निर्वाह निधीचा व्यवस्थापनाचा हिस्सा शासकीय लेख्यात जमा केल्यासंबंधीचे प्रमाणपत्र. 4. सेवेत काही सेवाखंड असल्यास सुनिश्चित करावे की 1. पूर्ण सेवा कालावधीमध्ये 6पेक्षा जास्त सेवाखंड नाहीत. 2. प्रत्येक सेवाखंड हा 1 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी आहे. 3. सर्व सेवाखंडाचा एकूण अवधी 2 वर्षांपेक्षा जास्त नाही. याप्रमाणे सुनिश्चिती झाल्यास सेवाखंड क्षमापित करून घ्यावे. सेवाखंड क्षमापित करण्याचे अधिकार केवळ शिक्षण उपसंचालक यांचे आहेत. केवळ शाळा व्यवस्थापनेने क्षमापित केलेले सेवाखंड क्षमापित झाले असे समजू नये. फॉर्म 7 सोबत आवश्यक असलेली इतर फॉर्म्स व त्यांची माहिती. फॉर्म 1, कुटुंब असल्यास सेवा उपदानाचे नामांकन. फॉर्म 2, कुटुंब नसल्यास सेवा उपदानाचे नामांकन. फॉर्म 3, कुटुंबाचे विवरण मराठी व इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये. फॉर्म 5, सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याने द्यावयाचा तपशील. सेवानिवृत्त होणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याने सेवानिवृत्तीनंतरचा पत्ता, कोषागाराचे नाव, बँकेचे शाखेसहित नाव इत्यादी आवश्यक तपशील अचूकपणे लिहावा व स्वतःची स्वाक्षरी करावी. फॉर्म 5चे सहपत्र अचूकपणे भरावे व आपल्या जोडीदारासोबत काढलेले छायाचित्र चिकटवावे. फॉर्म 6, शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवेचा संक्षिप्त तपशील. शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवेचा संपूर्ण तपशील संक्षिप्तपणे ह्या नमुन्यात कार्यालय प्रमुखाने भरावा. या नमुन्यातील प्रत्येक स्तंभ अचूकपणे भरणे आवश्यक आहे. अर्हताकारी सेवा, अनर्हताकारी सेवा, लागू असणारा निवृत्तीवेतनाचा प्रकार इत्यादी आवश्यक तपशील भरावा. भूतपूर्व सैनिकांच्या बाबतीत सैनिकी सेवा व त्यामुळे प्राप्त होत असलेले निवृत्तीवेतन इत्यादी सुद्धा भरावे, कारण त्या आधारे त्यांचे कुटुंब निवृत्ती वेतन देय ठरते. कार्यालय प्रमुखाने नमुना 6चा भाग 3 निवृत्तीवेतन परिगणना पत्रक अवश्य भरावा व निवृत्तीवेतन प्रकरणासोबत पाठवावा. प्रधान महालेखाकार, लेखा व हकदारी 1, मुंबई या कार्यालयाचा पेन्शन प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी शासकीय कार्यालयांसोबत आवश्यक माहिती सुसूत्रता आणण्याचा आमचा हा पहिला प्रयत्न आहे. आम्ही यापुढेही इतर पेन्शन प्रकरणांबाबतीत सुसूत्रता आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.